लग्न म्हणलं की वधूवरांच्या जीवनातील आनंद सोहळा असतो आणि हा सोहळा संपन्न करत असताना वधूवरांच्या माता पित्यानं आणि घरातील सर्व सदस्यांना आपल्याला आदराचं प्रेमाचं निमंत्रण दिलंय आणि या निमंत्रणाचा मोठ्या मनाने स्वीकार करून आपण सर्वजण आलात. आपलं सर्वांचं समस्त रणपिसे परिवार आणि समस्त वाळूंज परिवाराच्या वतीनं वारंवार या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. नजर चुकीने कोणाचा नामोल्लेख राहत असेल तर मी दोन्ही परिवाराचा घटक या नात्याने दिलगिरी व्यक्त करतो. आमचे सहकारी मित्र सन्माननीय वाळूंज सर देखील आपलं स्वागत करतायत, त्यांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करून आलेल्या सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, या ठिकाणी आजचा हा शुभविवाह सोहळा समस्त रणपिसे परिवार, रणपिसे परिवाराबद्दल सांगायचं झालं तर आमच्या खेड तालुक्यातील पूर्व भागातील शेवटच्या टोकाचं गाव ते म्हणजे चिचबाईवाडी नगरी गाव आणि आदर्श व चिचबाईवाडी गावातील आदर्श परिवार म्हणजे रणपिसे परिवार. जुन्या जाणत्या पिढीचे सन्मान्य स्वर्गीय सोपानरावजी रणपिसे यांची नात आणि खरं तर खेड तालुक्यामध्ये या पूर्व भागातील गावाचं गाव पण जपत असताना सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं ज्यांनी काम केलं ते सन्माननीय बाळासाहेब सोपानराव रणपिसे माजी सरपंच यांच्या माध्यमातून आज सगळी मंडळी त्यांच्या निमंत्रणाचा स्वीकार करून उपस्थित आहेत. त्याचबरोबर तितक्या तोलामोलाचे त्यांचे बंधू आणि वधूचे पिता सन्माननीय शिवाजीराव रणपिसे हे मुंबई या ठिकाणी कार्यरत आहेत, परंतु मुंबईला जरी असेल तरी आपल्या गावाची नाळ त्यांनी कधी सोडलेली नाही आणि म्हणून आज त्यांच्या विनंतीचा स्वीकार करून गावातील सगळीच मंडळी आले. त्याचबरोबर गावामध्ये आपल्या मातीची सेवा करत असताना, प्रगतशील शेतकरी नात्यानं काम करत असताना सन्माननीय सत्य विजय हा देखील गावामध्ये गावपण जपतोय आणि म्हणून या तीनही बंधूंच्या विनंतीचा स्वीकार करून आज चिचबाईवाडी गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी उपस्थित आहेत. त्याचबरोबर तितक्या तोलामोलाचा आमचा वाळुंज परिवार अर्थात आंबेगाव तालुक्यातील सन्माननीय लोणी नगरीचा आदर्शवत परिवार म्हणजे कैलासवासी तुकाराम दगडू वाळुंज यांचे नातू व श्री वसव श्री जयंत तुकाराम वाळुंज यांचे ज्येष्ठ चिरंजीव चिरंजीव बराज चंद्रकांत आणि चिरंजीवी सौभाग्य कांक्षी अक्षता यांचा आज शुभविवाह आणि या साखरपुड्याच्या सोहळ्यासाठी आपण सगळी मंडळी आले आहात. या ठिकाणी अगदी थोड्याच वेळामध्ये वरराजांचे आगमन होईल, वरराजांनाही सन्मानित केलं जाईल आणि तदनंतर हल्दी समारंभ आणि बरोबर लग्नाचा टाइम अर्थात लग्न घटिका चार वाजून एकवीस मिनिटाच्या गोरख मुहूर्तावर या ठिकाणी संपन्न होणार आहे. असं आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करत असताना औक्षवंत होण्याच्या शुभकामना देण्याचा सोहळा म्हणजे औक्षण सोहळा.
वाजंत्री थांबायचं आहे.
वाजंत्री थोडा एक मिनिट थांबा. औक्षण सोहळा संपन्न करत असताना महिला भगिनी या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहेत. माझ्या कुंकवाच्या माझ्या कपाळाच्या कुंकवाचं बळ तुझ्या कपाळाच्या कुंकवामध्ये येऊ दे, तुला उदंड आयुष्य लाभू दे, याकरिता ह्या शुभकामना दिल्या जात आहेत. अक्षता, निरांजनी आणि यामध्ये हळदी कुंकू या तीन गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. हळदी कुंकवाचा मान सर्वात महत्वाचा आहे, मोठा आहे, तो म्हणजे या ठिकाणी औक्षण करत असताना हळदी कुंकू म्हणजे सौभाग्याचा अलंकार आणि हा अलंकार प्रदान करत असताना या ठिकाणी प्रथमदर्शी आपल्या स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावलं जातं.
औक्षण करताना अक्षता, अक्षता मांगल्याचं, अक्षता समृद्धीचं, अक्षता आशीर्वादाचं प्रतीक मानलं गेलंय आणि म्हणून अक्षताचा वापर केला जातो. निरांजनी, निरांजनी अखंड तेवत राहते. जोपर्यंत ती तेवत असते तोपर्यंत अखंड विश्वाला ती प्रकाश देते. अखंड विश्वाला प्रकाश देत असताना तुझं आयुष्य, तुझं भविष्य असंच प्रकाशमय हो अशा शुभकामना त्या निरांजनीच्या ज्योतीमधून येत असतात. असो आपण सगळी मंडळी या गोड साखरपुड्यासाठी आलात. पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. महिला भगिनींना विनंती करतो, आपण औक्षण आता संपन्न तिकडे करायचं आहे आणि तदनंतर वरराजांचा मान सन्मान होईल. तत्पूर्वी आजच्या या शुभ सोहळ्याच्या निमित्ताने रोहिदास दादा साकुरे यांचे या ठिकाणी आगमन झालंय, मनापासून स्वागत. त्याचबरोबर दाजी सेठ साकुरे यांच्या ठिकाणी आगमन झालंय. सन्माननीय साकुरे पाहुण्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. समस्त जावई बापूंचं आगमन आहे, सगळ्या जावई बापूंचं स्वागत करतो. धन्यवाद.
या ठिकाणी ज्यांनी.